श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. मार्गशीर्ष महिना सुरू आहे. मार्गशीर्ष महिना हा धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, महालक्ष्मीची उपासना करण्यासाठी अतिशय प्रभावशाली मानला जातो. जर तुमची आर्थिक परिस्थिती ही खालावत चाललेली आहे, कोणत्याच कामामध्ये तुम्हाला यश मिळत नाहीये, म्हणजे काय, काम करतोय, कष्ट करतोय पण त्याचा योग्य तो मोबदला मिळत नाहीये, तर आपल्या कष्टाचा योग्य तो मोबदला मिळावा, आपल्या जे नॉलेज आहे किंवा तुमचं जी कॅपॅबिलिटी आहे त्याच्या पटीने तुम्हाला काम मिळावं, तशा संधी तुमच्याकडे याव्यात आणि त्या संधीचं सोनं करून म्हणजे त्याचा मोबदला जो आहे तो पण तुम्हाला योग्य मिळावा, यासाठी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये अंबाबाईची, महालक्ष्मी मातेची अत्यंत साधी व सोपी सेवा सांगणार आहे. हा संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्ही अगदी रोज ही सेवा केली तरीही चालेल, संकल्पयुक्त एकवीस दिवसांची ही सेवा केली तरीही चालेल, किंवा तुम्ही शुक्रवार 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 असं तुम्ही संकल्पयुक्त अकरा शुक्रवार, एकवीस शुक्रवार ही सेवा केली तरीही चालेल. सर्वस्वी तुमच्यावर आहे की तुम्हाला कशी सेवा करायची आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही ठरवा की मला कशी सेवा करायची आहे, त्या पद्धतीने कशाचा, जसं की आता तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तर माझा व्यवसाय चांगला चालू दे यासाठी मी अकरा गुरुवार, अकरा शुक्रवार किंवा एकवीस शुक्रवार किंवा शुक्रवारपासून सुरू करून किंवा हा मार्गशीर्ष महिना आहे तर कोणत्याही दिवसापासून तुम्ही सुरू करा आणि कंटिन्यू पुढे एकवीस दिवस मी ही सेवा करेल असा संकल्प तुम्ही करू शकता. ताई दादा अगदी कोणीही ही सेवा करू शकतात असं काहीही नाही, कारण बघा ती आपली आई आहे, आपल्या आईची सेवा करण्यासाठी मीच करावी का तूच करावी का असं काही नाही, आपण प्रत्येक जण आपल्या आईची सेवाही करू शकतो. त्यामुळे प्रत्येकाने लग्न झालेलं असू न झालेलं असू काही असू तुम्ही ही सेवा करू शकता. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने संकल्प करू शकता. तुम्हाला समजा नोकरीचं काही असेल, तुम्हाला स्वतःचं घर घ्यायचं आहे पण थोड्याफार पैशामुळे काही होत नाहीये, किंवा कोणतंही काम म्हणजे ज्याच्यामध्ये अडथळे येत आहेत, अडचणी येत आहेत, ते काम पूर्ण होत नाहीये पैशा अभावी किंवा काही, तर त्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त पिरियड्स असेल तर तुमच्या घरातील इतर मंडळींना ही सेवा करू द्या, किंवा कोणी करायला नसेल तर स्टॉप करा, पिरियड्स झाल्यानंतर तिथून पुढे सुरू करा. आणि सुतक आलं आलं असेल तर स्टॉप करा आणि सुतक जेव्हा आपलं संपेल त्याच्यानंतर कंटिन्यू करा, किंवा तुम्हाला हवं असेल तर सुरुवातीपासून तुम्ही सुरू करू शकता. सर्वस्वी हे आपल्यावर आहे. मी जर तुम्हाला म्हटलं की नाही तुम्ही सुरुवातीपासून सुरू करा, पण तुम्हाला वाटलं की अरे माझे दहा शुक्रवार झाले आणि ताई म्हणताय की परत सुरुवातीपासून करा, पण माझ्या तर मनाला नाही पटत आहे की मला वाटतंय की माझा एक शुक्रवार करावा आणि सेवा सोडावी, पण मग काय होतं की तुम्हाला जर जमलिंग, मी तुम्हाला म्हटलं की नाही आपल्या मनावर सर्वस्वी कसं करायचं ते करा, तर तुमचं मन समजा म्हटलं की नाही माझा एकच राहिला मला करायचंय, मग तुम्हाला काय की रिलॅक्स वाटेल, असं नाही वाटणार की अरे त्यांनी तर असं सांगितलं होतं मग माझं काहीतरी चुकलंच का, मग असं काहीतरी झालं असेल तर त्याच्यामुळे झालं असेल. तर असं होऊ नये याच्यासाठी तुमचं मन काय सांगतं, सुरुवातीपासून करा तर सुरुवातीपासून करा. तुम्हाला वाटलं नाही मला जे माझं एक दोन राहिले ते करायचे तसं करा, काहीही हरकत नाही. कोणताही देव कोणतेही गुरु कधीही कोणाचं वाईट करत नाहीत. जे काही आपल्यासोबत वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. ही गोष्ट आपण नेहमी लक्षात ठेवायला हवी. आता या सेवेसाठी आपल्याला फक्त लवंगा लागणार आहेत. लवंगा पण कशा की समोर फुल असलेल्या, समोर फुल असलेली लवंग, लवंग ही किराणा दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. आता काय करायचं, पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प केला, त्यानंतर तुम्हाला एकशे आठ लवंगा घ्यायच्या आहेत. एकशे आठ लवंगा, एक लवंग हातामध्ये धरायची, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. तुमच्याकडे जर माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा तुमची कुलदेवी जर कोल्हापूरची अंबाबाई असेल, त्यांची मूर्ती, त्यांचा फोटो, त्यांचा टाक काही असेल त्याच्यावर ठेवायचं. काही नसेल तर तुमची जी कोणती कुलदेवी असू द्या त्यांच्या समोर एक प्लेट ठेवा छोटीशी, त्या प्लेटमध्ये लाल कपडा ठेवा, त्याच्यावर लवंग लवंग टाकायची. दुसरी लवंग उजव्या हातामध्ये धरायची, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, ती लवंग समोर टाकायची. महालक्ष्मी अष्टकम म्हणण्यासाठी फक्त एक ते दीड मिनिटं लागतो. त्याच्यामुळे ही सेवा म्हणजे असं काही नाही की एकशे आठ म्हणजे किती वेळ लागेल, काही नाही, तुम्ही करू शकता. तुम्हाला एकशे आठ वेळा शक्य नाहीये, तुम्ही एक्कावन्न लवंगा घेऊन एक्कावन्न वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता. एक्कावन्न शक्य नाहीये, तुम्ही एकवीस लवंगा घ्या, एकवीस वेळा तुम्ही महालक्ष्मी अष्टकम. आता असंही प्रश्न येईल की ताई सगळ्याच लवंगा आम्ही एका एकदा हातामध्ये धरल्या आणि महालक्ष्मी अष्टकम एक वेळा म्हटलं तर चालेल का? आपल्या इच्छा एवढ्या मोठ्या मोठ्या, मग सेवा करण्यासाठीच कमकुवत का? आणि वरतून परत आपणच म्हणणार अरे मी ही सेवा केली, मी ती सेवा केली, मला अनुभव तर काहीच आला नाही. पण सर्वस्वी चूक तर आपलीच आहे. पहिली गोष्ट, सेवा आपण केली, कोणीतरी सांगितलं आहे म्हणून केली, म्हणजे माझा विश्वास आहे, मला करायची आहे, तुम्ही पूर्ण शरण जाऊन ती सेवा केली नाही, कोणीतरी सांगितलं म्हणून सेवा केली, म्हणजेच काय त्या सेवेवर तुमचा विश्वास नाही. पहिली गोष्ट, याच्यामुळे तुम्हाला रिझल्ट मिळाला नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही भक्ती म्हणून खरं समर्पण करून सेवा केली नाही. आज एक दिवस झाला काही झालं का, आज दोन दिवस झाले काही तर झालं नाही, तीन दिवस झाले काही तर, म्हणजे तुम्ही सेवा तर करताय पण त्याचं तुमच्यावर लक्ष नाही आणि त्या सेवेवर तुमचा विश्वास पण नाही, ह्यामुळे तुम्हाला अनुभव आला नाही. मग अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्यामुळे अनुभव येत नाही आणि आपण मग देवाला सुद्धा सोडत नाही की हे खोटं आहे, हे तसं आहे, ते तसं आहे. तर पूर्ण तुम्ही भले एकवीस लवंगा घ्या, सेवा करा, पण श्रद्धेने विश्वासाने रोज सेवा सुरू करण्यापूर्वी बोलून दाखवायचं आहे की मी कशासाठी ही सेवा करत आहे आणि सेवा झाल्यानंतर मी या या गोष्टीसाठी ही सेवा केलेली आहे. आई अंबे जगदंबे, जे काही आहे माझं हे जे काम आहे पैशाचं असं असं, किंवा माझ्या मुलाला नोकरी लागू दे, किंवा असं असं प्रमोशन अडकलेलं आहे ते प्रमोशन होऊ दे, ते तुम्हाला बोलायचं आहे.
आता ही सेवा तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यानंतर करू शकता किंवा संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते त्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता, काहीही हरकत नाही. कोणतीही पूजा मांडणी नाही. देवघरासमोर बसा, देवासमोर दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि ही सेवा जी आहे ती आपल्याला करायची आहे. आता आज आपण ज्या लवंगा अर्पण केल्या त्या दुसऱ्या दिवशी उचलायच्या, एखादा डब्बा वगैरे करायच्या, त्याच्यामध्ये सासवत साठवत साठवत त्या रोजच्या ज्या लवंगा आहेत समोरच्या उचलायच्या, त्या डब्यात टाकायच्या. उद्याची सेवा झाली दुसऱ्या दिवशी लवंग उचलायच्या, त्या डब्यामध्ये टाकायच्या, त्या डब्यामध्ये पूर्ण लवंगा आपल्याला साठवायच्या आहेत. आणि आता समजा तुमची एकवीस दिवसांची सेवा झाली, एकवीस दिवसानंतर जर तुमचा कोल्हापूरला जाण्याचा योग आला तर ह्या लवंगाची जी पुरचुंडी बांधून आपल्याला घेऊन जायची आणि तिथे आपल्याला या लवंगा अर्पण करायच्या आहेत. पण तुम्हाला कोल्हापूरला जाणं शक्य नसेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणत्याही देवीचं मंदिर असू द्या, त्या देवीच्या मंदिरामध्ये तुम्ही ही जी पुरचुंडी आहे ती एकवीस दिवसांची किंवा तुमची अकरा गुरुवार, एक अकरा शुक्रवार, एकवीस शुक्रवारची ही सेवा झाली तर तुम्ही तिथे जाऊन हे अर्पण करू शकता. चुकून माझ्या तोंडामध्ये गुरुवार आलेला आहे, कारण आपण मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करतो ना, पण हे आपल्याला शुक्रवार शुक्रवार, कारण अंबाबाईचा वार हा शुक्रवार आहे, त्याच्यामुळे करायची असेल तर शुक्रवार शुक्रवार ही सेवा करू शकतो, जर शुक्रवारी करायची असेल तर, नाहीतर कोणत्याही दिवसापासून सुरू करा कंटिन्यू एकवीस दिवस, म्हणजे संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकवीस दिवस तुमची ही सेवा होईल किंवा अकरा दिवस या पद्धतीने तुम्ही ही सेवा करू शकता. महालक्ष्मी अष्टकम धनप्राप्तीसाठी अतिशय प्रभावशाली आहे. तुमच्या नित्यसेवेमध्ये जरी तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हटलं तर याचे सकारात्मक प्रभाव तुम्हाला आपल्या लाईफमध्ये, आपल्या आयुष्यामध्ये होताना बघायला मिळतील. त्याचबरोबर घरामध्ये पैसा येतोय तो टिकत नाही, आजारपण आहे, सतत अपयश येणं, या सगळ्या गोष्टी सुद्धा या सेवेने कव्हर होतील. फक्त धनच नाही, बाकीच्या पण ज्या सगळ्या गोष्टी आहेत, आपलं जे आपण गुड लक म्हणतो ना, आपलं नशीब जे म्हणतो, तर सगळीकडेच आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळू लागेल. आणि ही सेवा जी आहे तुम्ही संकल्पयुक्त स्वतःसाठी सुद्धा करू शकता. जसं की तुम्ही जॉब सर्च करताय तर मला असा असा इथे इथे जॉब मिळावा, चांगलं पॅकेज मिळावं यासाठी, किंवा तुम्ही आपल्या मिस्टरांसाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलींसाठी यांच्यासाठी सुद्धा संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा करू शकता. कुलदेवी आपली कोल्हापूरची देवी असेल तरीही तुम्ही ही सेवा करू शकता आणि तुमची कुलदेवी कोल्हापूरची देवी नसेल तरीही तुम्ही सेवा करू शकता, काहीही हरकत नाही. कारण समजा तुमची जो कुलदेवी तुळजापूरची आहे तर आपण ही सेवा जी आहे, तुम्हाला वाटेल मग आमची तुळजापूरची, मग आम्ही ही सेवा करायची की नाही, काही हरकत नाही. आपण कोणतीही कुलदेवी असली तरी महालक्ष्मी मातेची ही जी सेवा आहे ती धनप्राप्तीसाठी करू शकतो. आणि तो आपण जर विश्वासाने केली तर याचे जे रिझल्ट आहे ते आपल्याला काही दिवसामध्येच बघायला मिळतील. आणि काहीच अवघड नाही, पूजा मांडणी नाही, काही नाही, फक्त लवंगा या सेवेसाठी लागणार आहेत. आणि तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही शुक्रवार शुक्रवार देवीला गजरा अर्पण करा, तांबूल अर्पण करा, तुम्ही वेणी अर्पण करू शकता. शुक्रवार शुक्रवार देवीची तुम्ही आरती करू शकता. म्हणजे या ज्या गोष्टी आहेत ते याने काय होईल, आपल्या घरामध्ये सुद्धा सकारात्मकता राहील. आणि महालक्ष्मी अष्टकम मोठ्याने म्हणण्याचा प्रयत्न करा. कारण का की जेव्हा जे मंत्र स्तोत्र आपण म्हणत असतो ते जर आपण मोठ्याने म्हटले तर त्याची जी ऊर्जा असते ती आपल्या घरामध्ये पसरते आणि आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर होऊन आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेमध्ये वाढ होते आणि जे काही दोष असतील वगैरे नकारात्मक ऊर्जा त्या सुद्धा दूर होतात. त्यामुळे किमान स्वतःला ऐकू येईल अशा आवाजामध्ये महालक्ष्मी अष्टकम जर म्हटलं तर खूप उत्तम आहे. महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला गुगलवर मिळून जाईल, तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता, त्याची प्रिंट काढून आणू शकता किंवा तुम्हाला छोटंसं पुस्तक वगैरे असेल तुमच्याकडे तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला मिळून जाईल किंवा आपलं वैभव लक्ष्मीचं जे पुस्तक असतं बघा व्रताचं त्याच्या त्याच्यामध्ये सुद्धा महालक्ष्मी अष्टकम आहे, त्याच्यातून सुद्धा तुम्ही वाचू शकता. तर या पद्धतीने अगदी साधी सोपी महालक्ष्मी मातेची ही सेवा आहे जी की प्रत्येक जण करू शकतो आणि याचे रिझल्ट सुद्धा खूप छान आहेत. कारण याच्या अगोदर पण मी ही सेवा सांगितली होती आणि तेव्हा मला वाटतं त्या ताईचे कितीतरी गुरुवार झाले होते आणि त्यांनी सांगितलं ताई माझा आता एकच शुक्रवार राहिलेला आहे आणि चांगल्या अनुभवाचंच म्हणजे अशी काहीतरी कमेंट होती. तर त्यामुळे सेवा करा, अनुभव नक्कीच चांगला येईल. श्री स्वामी समर्थ.